हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग. आणि चला, आज मस्त फ्रेश आणि एकदम छान तयार पण झालेली आहे. आणि आज थोडी हेअरस्टाईल वेगळी केलेली आहे, आतून भांग काढलेला आहे. तर बऱ्याच दिवसानंतर आतून भांग काढला आहे, पण मला कसं वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता ना इथे नम्रताने कालच भाज्या वगैरे आणलेल्या होत्या, कोथिंबीर, हिरवी मिरची वगैरे पण तिने आणलेली. संध्याकाळी क्लासहून येताना भरीत बनवायचं आहे म्हणून वांगं घेऊन आलेली. सो आता ह्याला ना तेल लावून घेतलं आणि त्याला सगळीकडून ना थोडंसं काप करून घेतलेले आहेत, म्हणजे ती आतून छान शिजते. आणि ते होईल तोपर्यंत इथे मी आता कोथिंबीर वगैरे आहे ना ते निवडायला घेणार आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची जी आहे ना ती बरेच दिवस झाली वाटून ठेवायची आहे म्हणून विचार करायची, पण ते काय होत नव्हतं. पण आज फायनली ते पण करणार आहे. आणि देठ कट करून घेतले तोपर्यंत पहा इथे वांगं थोडंसं शिजलेलं आहे. पुन्हा त्याला परतवून ठेवलं आणि कोथिंबीर निवडायला घेतली. तर आता गॅसजवळच उभं राहून मला करावं लागणार आहे हे सगळं, नाहीतर मी या सगळ्या गोष्टींना बाहेर जाऊन बसते, TV लावते आणि छान TV बघत बघत आपलं माझं चालू असतं. पण आता कसं वांगं भाजते ना, तर ते बघत बघत मग हे पण व्हायला हवं म्हणून इथेच थांबलेली आहे. तर कोथिंबीर छान एकदम निवडून पण घेतली, कढीपत्ता ठेवला आणि आता वांगं पहा छान नरम झालेलं आहे, म्हणजे आतून पण छान भाजलं गेलं आहे, म्हणून ते आता थंड करायला ठेवलं. तोपर्यंत हिरवी मिरची चांगली धुवून घेतली, कारण पावसाळा अचानक चालू झालेला आहे, तर प्रत्येक वस्तू व्यवस्थित धुवून तर घ्यायचीच असते. पण आता दोन पाण्यात धुवून घेतली आणि आता ती ड्राय पण करते, कारण ही वाटून ठेवायची आहे आणि ती चांगली राहावी व्यवस्थित आणि त्याचा रंग टिकावा यासाठी ना मग ती व्यवस्थित आपण धुवून घेतली आणि पुसून घेतली ना की त्यातलं पाणी ड्राय होतं आणि मग ती चांगली टिकते पण. आता याच्यामध्ये ना मी टाकते तेल आणि त्यानंतर खडा मीठ. तर साधं मीठ घातलं तरी चालतं, पण आता वाटायचंच आहे म्हटल्यानंतर साधं मीठ कशाला घालायचं, तर खडा मीठ घालायचं, म्हणून मी आपलं ते आणून ठेवलेलं असतं. तर इथे हिरवं वाटण छान झालेलं आहे आणि आता 15-20 दिवस आरामात हे टिकेल. तर वांगं पण छान थंड झालेलं थोडंफार, म्हणून आता ते मी सगळं त्याचं वरचं साल काढून घेतलं. अगदी अलगद अलगद वरचं काढायचं, नाहीतर मनात पूर्णच निघून जातं. आणि इथे आता त्याला थोडं कुस्करून घेते, म्हणजे चमच्यानेच करते, मिक्सरमध्ये वगैरे घातलं ना तर अगदीच बारीक होईल. आणि इथे बारीक चॉप करून घेतलेला कांदा आणि टोमॅटो घातला, त्यानंतर लाल तिखट भरपूर घातलेला आहे आणि मीठ. त्याच्यानंतर यात घालायचं तेल, 1-1.5 पळी घातलं तर बस होईल. सगळं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं वरतून कोथिंबीर आणि पहा मस्त भरीत रेडी झालेलं आहे. तर असं वाटते कधी एकदा आता जेवेन. तर भरीत जेवून झाल्यानंतर क्लासला जायला निघाली तर जोरदार पावसाने इथे आक्रमण केलेलं आहे. आणि पाऊस पाहताय तुम्ही एवढा जोरदार आहे ना की अगदी पाणी धो धो असं वाहत होतं. ते सगळं झाल्यानंतर क्लासहून मी घरी आले आणि इथे पाहते तर काय दर्शन छान मस्त चहा बनवतोय. आणि नक्की काय करत होता, फुकत होता की थुकत होता हेच कळत नव्हतं.
तर दर्शनची जरा मस्करी केली आणि त्यानंतर ना आता मी बसलेली आहे इथे नवीन उद्योग घेऊन, कारण सध्या माझ्या डोक्यात ना काहीतरी वेगळंच चाललेलं होतं. तर सगळं माझं दिवसभराचं तर मी करते, त्यात मला आता नवीन एक आठवलं, म्हणून क्लासहून येताना आठवणीने उलन आणि सुई दोन्ही पण घेऊन आलेली आहे. तर मी ना ह्याच्याने काय बनवत आहे हे तुम्हाला नंतर नक्कीच कळेल, कारण पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवेन. आणि मला ना उलनच्या वस्तू वगैरे बनवायला खूप आवडतात. तर मला मी काय काय बनवलेलं आहे ते सुद्धा मी कधीतरी तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि पहा आता ना इथे आधी चहा झालेला म्हणून चहा प्यायला बसली आणि केसांचा तर नुसता अवतार झालेला आहे, कारण ना आल्याबरोबर घेऊन बसलेली. सो असा होता माझा आजचा दिवस. भेटते पुन्हा, तोपर्यंत बाय.